शमदमादी षट संपत्ती, सहा संपत्ती सांगितलेल्या आहेत. षट म्हणजे सहा. तर पहिला शम, शम म्हणजे सर्व वासनांचा त्याग. आता आपल्याला समजा झोप जरी येत असताना ऐकताना तर झोपेचा त्याग करावा लागतो. समजा बसल्या बसल्या घराची आठवण झाली, आता आपण इथं ज्या अर्थी आलो तर सगळ्याला सोडूनच आलो ना, घराला, दाराला, लेकरा, बायकाला, पैशाला, सगळ्याला सोडून आलोच ना. म्हणजे सगळ्याविषयी आपण वैराग्य आहेच ना आपल्या ठिकाणी. म्हणून इथल्या इथंच दाखवतात आता ते पहा. शम म्हणजे सर्व वासनांचा त्याग. दम, दम म्हणजे शब्दादी बाह्य विषयापासून इंद्रियांचा निग्रह. शब्दादी बाह्य विषय, आता सध्या एकच विषय चालू आहे, कानानं शब्दाचं ग्रहण, बरोबर आहे. सद्गुरूच्या मुखातून वाक्य निघालं तत्वम असी, याला महावाक्य म्हणतात. ज्या वाक्यातून जीव ब्रह्माची एकता सांगितलेली असते त्याला महावाक्य म्हणतात. आणि बाकीच्या वाक्यातून जीव ब्रह्माची एकता सांगितलेली नसते ते साधारण अवांतर वाक्य. म्हणून आता इथं आपण कोणाचं रूप पाहायला लागलो का? काही वास यायला त्याच्याकडे लक्ष आहे का? नाही. स्पर्शाकडे लक्ष आहे का? आता खाली खडे टोचायले तरी तसेच बसलो का नाही आपण? <laughs> म्हणजे सगळे विषय काय केले, त्याचा त्याग केलेला आहे. आता तिसऱ्या नंबरला उपरती म्हणजे सर्व प्रपंचापासून निवृत्ती. आता सगळ्या प्रपंचापासून म्हणजे सगळ्याला सोडून पण आपण इथं आलो म्हणजे सगळ्याहून, हा सगळ्याला सोडून आलोच ना, म्हणजे उपरती. तितिक्षा शीतोष्णादी म्हणजे सुख दुःखादी, थंडी गरमी जे द्वंद्व धर्म आहे ना. आता आपल्याला समजा कोणाला थंडी वाजत असन तरी ते बसले, कोणाला गरमी होत असन, उन्हाळ्यामध्ये गरमी होती आहे का नाही, हिवाळ्यामध्ये थंडी लागती आणि पावसाळ्यामध्ये पाऊस लागतो, तरी पाऊस पावसात सुद्धा ऐकायला येतो. थंडीचं थंडी वाजली तरी म्हणजे हे सहन करण्याची जी शक्ती आहे तिला, हे जोडीने असणारे दोन दोन धर्म, भूक लागणं, तहान लागणं. आता कोणी सकाळी नाश्ता नसन केला, आता त्याला भूक लागत असन तरी ते भूक दाबून ऐकायलात ना, ते सहन करायलेत ना. म्हणून तर याला म्हणतात उपरती तितिक्षा, भूक तहान ते सहन करण्याची योग्यता. म्हणजे ऊन पाऊस थंडी सहन करणं, हा, आणि भूक तहान सहन करणं, याला तितिक्षा म्हटलेले.
आता पाचव्या नंबरला आहे श्रद्धा. म्हणजे शम, दम, उपरती, तितिक्षा, श्रद्धा आणि समाधान हे सहा आहेत. बरोबर आहे. श्रद्धा म्हणजे ब्रह्मनिष्ठ सद्गुरूच्या, त्याचप्रमाणे वेदांत शास्त्राच्या वाक्याच्या ठिकाणी भक्ती, विश्वास आणि श्रद्धा, याला म्हणतात श्रद्धा. ब्रह्मनिष्ठ सद्गुरू, कारण आपल्याला जे सांगायला लागले ते कोण आहेत? ब्रह्मनिष्ठ सद्गुरू. आणि त्यांच्या मुखातून आपण वेदांत शास्त्र वाक्य ऐकायला लागलो. वेदांत शास्त्राचं पहिलं वाक्य तत्वम असी, ते ब्रह्म तू आहेस. आणि मग आपण ऐकल्यानंतर आपण जे निश्चय करतो अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्मरूप आहे, हे दुसरं. आणि अयम आत्मा ब्रह्म, हा आत्मा ब्रह्मरूप आहे. आणि सर्वम खल्विदम ब्रह्म, हे सगळं जे काही अनुभवाला यायलं इंद्रियाद्वारे अंतकरणात आणि इंद्रिया वाचून अंतकरणात, हे सगळंच काय आहे? ब्रह्मरूप आहे. एक हरी आत्मा कंकरापासून शंकरापर्यंत तेवी शिवोनी पृथ्वीवरी. चांगदेवाला सांगतात ज्ञानोबराय, चांगदेवा तेवी शिवोनी पृथ्वीवरी भासती पदार्थाची या परी. हे सगळे जे भास व्हायला लागलेत ना तुला, ते प्रकाश येते एक सरी संवित्ती जाण. हे सगळं एकाच ज्ञानाचं काय आहे? सगळे रूप आहे. जसं थेंब, तुषार आणि लाटा आणि हे भयानक एवढा मोठा प्रचंड विशाल असलेला समुद्र एकाच पाण्याची काय आहे? शोभा आहे. तशी कुईत थिलंगी एवढा मोठा जाळ आणि वडवानळ अग्नी. वडवानळ म्हणजे प्रलयाच्या वेळेस पाण्यामध्ये आग लावणारा अग्नी, हे एकाच पाण्याचे आविष्कार आहे. तसं जीवरूपानं, जडरूपानं, देवरूपानं, संत रूपानं कोण आहे? हे तुम्हीच नटलेले आहेत. हे तुमच्याच स्वरूपाचा विस्तार आहे, हे तुमचीच शोभा आहे. म्हणून आता समाधान, कारण सद्गुरूच्या वचनावर जी भक्ती, श्रद्धा, विश्वास आहे त्याला श्रद्धा म्हटलेलं आहे. आणि समाधान म्हणजे सच्चित स्वरूप जाणून घेतेवेळी केलेली चित्ताची एकाग्रता. कारण मांजर जी दूध पित असते ना, ती डोळे झाकून पित असती, म्हणून तिचं समाधान असतं दूध पिण्यामध्ये. <laughs> पण मावशीनं घेतलेलं जळतं लाकूड तिच्या ध्यानात येत नाही. जेव्हा ढोपरावर बसतंय ना तेव्हा ध्यानात येते की अरे रे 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 लागलं म्हणून. तसं वेदांत श्रवण ऐकत असताना चित्ताची जी एकाग्रता आहे आणि त्या एकाग्रतेतून आपल्याला मी सच्चिदानंद स्वरूप आहे, परमात्मा आहे असं कळाल्यावर जी अंतःकरणामध्ये आनंद निर्माण होतो ना, त्याला समाधान म्हटलेलं आहे.
आता मुमुक्षुता लक्षण सांगतात. संसार बंधनातून मुक्त होण्याची जी तीव्र इच्छा आहे. आता जसं खाणाऱ्याला माहीत आहे की जे आपल्याला जे ताट वाढलेलं आहे ना त्याच्यामध्ये विष आहे. विष रांधिली रस सोय, जेवणारा जय ठाऊके होय, तै तो ताटची डावलुनी जाय, यापरी तो ताटच सांडून जात असतो. जसं आपल्याला माहिती आहे की रात्री दूध उघडच होतं आणि त्याच्यावर पाल काय झाली ती म तिचा हे झाला म्हणा शेप, हा हा गरळ टाकली. हे लक्षात आल्यानंतर आपण ते दूध पितो का? फेकून देतो. कारण ते प्याल्यानंतर काय होणार आहे?
मरतो ना.
विष आहे, विष. आणि विष आपल्याला वाटतं की हे मृत्यूला कारणीभूत आहे. आणि प्रत्येकाची इच्छा आहे की आपलं अस्तित्व टिकून राहावं. म्हणून जे ज्याचा स्वभाव असतो ना त्याची त्याला आवड असते. म्हणून आपण नित्य आहोत तर आपल्याला वाटतं आपण कसे राहावं, नित्यच राहावं. म्हणून ही संसार बंधनातून मुक्त होण्याची जी तीव्र इच्छा तिचे नाव मुमुक्षुता, म्हणजे मोक्ष इच्छा. हे साधन शेवटचे, म्हणजे संसार बंधनातून मुक्त होण्याची जी तीव्र इच्छा. मग आपल्याला सुद्धा वाटतं ना की हे जन्मन मरण जन्मन मरण ह्याच्यातून आपण पार पडायला पाहिजे, वाटतं ना असं. मृत्यूच्या दुःखातून आपल्याला पार पडावं वाटतं. म्हणजे आपल्याला रोग आवडतो का?
नाही आवडत, नाही आवडत,
म्हातारपण आवडतं का? मरण आवडतं का?
नाही आवडत.
मग हे आवडत नाही ना आल्याशिवाय राहत नाही. मग आपल्याला हे नको आहे तर मग याच्यातून आपल्याला काहीतरी करावं लागेल ना प्रयत्न. मृत्यूच्या दुःखातून पार पडण्यासाठी काहीतरी प्रयत्न करावा लागेल, कारण गर्भवासाचं दुःख प्रत्येकानं भोगलेलं आहे. आता पुढं येणारे मृत्यू तर ते गेलेत तुकोबारायकडं सगळे लोक जिज्ञासू मुमुक्षू, ते म्हणले महाराज काय करावं आम्ही? त्यांनी सांगितलं जेणे नये जन्म यमाची यातना, ज्याच्यामुळं तुम्हाला पुढचा जन्म येणार नाही आणि यमाचे ठोके बसणार नाही, ऐशी साधना करा काही, असं काहीतरी साधन तुम्ही करा. मग ते म्हणले ठीक आहे. मग तर ती अशी इच्छा जी आपल्याला आहे ना त्याचंच नाव काय आहे? मुमुक्षुता, म्हणजे मोक्षाची इच्छा. आता मोक्ष म्हणजे काय? परमानंदाची प्राप्ती आणि सकल दुःखाची निवृत्ती, आत्यंतिक दुःखाची निवृत्ती, कारणासहित कार्याची निवृत्ती, बरोबर. मग परम आनंद म्हणजे काय? परम म्हणजे ज्याचा देशानं, कालानं आणि वस्तूनं नाश होत नाही त्याला काय म्हणायचं?
परत
परम आनंद. मग त्या परमानंदाची आपल्याला इच्छा आहे. आणि सकल दुःखाची निवृत्ती म्हणजे दुःख कधी मधी नसावं का कधीच नसावं?
कधीच नसावा.
कधीच नसावं, आहे का नाही? म्हणजे दुःख नसावं पण ज्याच्यामुळं दुःख होतं ते कारण बी नसावं. मग धाम काटेच खुडीत बसावं का धामुका बी जाळावं?
धामुका जाळावा.
कारण त्याच्यापासून काटे तयार होतात ना.
काठी.
तसं कारणासहित दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती याला म्हणतात मोक्ष. आणि अशी ज्याला इच्छा आहे तो मुमुक्षु, मोक्षाची इच्छा करणारा मुमुक्षु. मग आपल्याला सगळ्याला अशी इच्छा आहे ना, मग आपले सगळे मुमुक्षु आहोत. आणि त्या मुमुक्षुला ही मोक्षाची इच्छा आहे. हे शेवटचं साधन मोक्षेच्छा, मुमुक्षुता लक्षण. आता या चार साधनांनी युक्त जो तो या ग्रंथाचा अधिकारी आहे. आता हे चार लक्षण आपल्यात जुळतात का नाही? आपल्या ठिकाणी आहेत, म्हणून आपण या ग्रंथाचे अधिकारी आहोत. आता या ग्रंथाचा विषय कोणता तो सांगतो. प्रत्येक आत्माची म्हणजे जीवाची परमात्म्याच्या म्हणजे शिवाबरोबर जी एकता तीच या ग्रंथाचा विषय. या ग्रंथाचा विषय काय आहे? जीव शिवाची एकता. जीव म्हणजे आपण आणि शिव म्हणजे तो तो देव, ते आपलं स्वरूप आहे. तो आणि मी एक आहे, हाच या ग्रंथाचा विषय आहे. व तिचेच या ठिकठिकाणी निरूपण केलेले आहे. आणि वेळोवेळी तुम्हाला नाही का या चौपाया आहेत ना सदोतीस, ते याच्यामध्ये सांगितलेले आहे. मग ती शिष्य विचारते ना, गुरुदेव स्थूल देह तर हो नाही, सूक्ष्म देह तो हो सही. हे म्हणते बाळ शिष्या, जसा तो स्थूल देह नाही ना तसा सूक्ष्म देह सुद्धा नाही. आणि हे दोन्ही देह मी माझे आणि खरे समजले. आणि हे खरं समज ज्याच्यामुळं समजलं ना ते आत्मस्वरूपाचं अज्ञान हेच कारण देह आहे. आणि या अज्ञानाचा नाश आत्मस्वरूपाच्या ज्ञानानं होत असतो, म्हणून हाच महाकारण देह आहे. म्हणून ज्ञानानं अज्ञानाची निवृत्ती होती, पण ज्ञान सुद्धा खंडन करावं लागतंय. कारण मी ज्ञानी मी ज्ञानी कोणासमोर? मी ज्ञान रूप आहे मी ज्ञान रूप आहे कोणाला? हे तुम्ही सापेक्ष रीतीनं बोलायला लागले. अज्ञानामुळं ज्ञान. आता अज्ञानच जळून गेलं.
ज्ञान
ज्ञानाग्नी दग्ध कर्माणी भस्मसात कुरुते अर्जुन. मग अज्ञान जळाल्यानंतर ज्ञान कशाला ठेवायचं?
ज्ञान
काट्यानं काटा खोडायचा, काट्यानं काटा काढला ना, मग आता ते काटा खिशात ठेवायचा का? त्याचे लय उपकार आहेत, ते बी खुडून टाकायचा.
ज्ञान.
म्हणजे ह्याला ज्ञान खंडन म्हटलेलं आहे. ज्ञान गिळून गावा गोविंदुगा. म्हणून आता यात संबंध कोणता तो सांगतो. संबंध सांगायला लागले देवाचा आपला प्रतिपाद्य म्हणजे जी आता तुम्हाला सांगण्यात येणार आहे आणि प्रतिपादक भाव संबंध, या दोघांचा जो संबंध आहे तो संबंध हा ग्रंथ आणि अद्वितीय ब्रह्म या दोघांचा प्रतिपादक आहे. म्हणजे हा ग्रंथ अद्वितीय ब्रह्माचे प्रतिपादन करणारा आहे. या ग्रंथामध्ये एकच गोष्ट निघणार आहे की ब्रह्मतत्व अद्वितीय आहे, म्हणजे एकच ब्रह्म आहे आणि ते सत्य आहे आणि ते तुमचं आमचं सगळ्यांचं एक स्वरूप आहे. आणि ब्रह्म प्रतिपादन म्हणजे प्रतिपादन करण्याचा विषय आहे, तसाच ज्ञानाचा आणि पंचीकरणाचा जन्यजनक भाव संबंध आहे. जन्य म्हणजे जे जन्मत ते आणि जनक म्हणजे ज्याच्यापासून जन्मत ते. जसं बाप जनक आहे आणि पोरग जन्य आहे. आई बापापासून पोरग जन्मलं म्हणून पोरग जन्य आहे, जन्मलेलं आहे आणि आईबाप त्याचे जनक आहेत, जन्मदाते. तसं ग्रंथ जन्मदाता आहे आणि मी आत्मा आहे हे जे ज्ञान आपल्याला मिळणार आहे ते जन्य आहे, जन्मलेले. आतापर्यंत मी देह आहे असं विपरीत ज्ञान होतं आणि आता मी आत्मा आहे असं आपल्याला यथार्थ ज्ञान होणार आहे. यथा अर्थम तथा ज्ञानम. म्हणून म्हणजे ज्ञानजन्य उत्पन्न होणारे आहे आणि पंचीकरण विचाराच्या द्वाराने जनक म्हणजे उत्पन्न करणारे आहे. पंचीकरण हा ग्रंथ काय आहे, हे ज्ञान उत्पन्न करून देणारा आहे आपल्याला. म्हणून अज्ञान आणि ज्ञान यांचा निवर्त्य निवर्तक भाव संबंध आहे. म्हणजे अज्ञान आणि ज्ञानातला सांगतात, अज्ञान निवृत्त होते आणि ज्ञान त्याला निवृत्त करते. अज्ञान निघून जात असतं आणि कोण काढत असतं त्याला? ज्ञान काढून देत असतं. जसं अंधार जात असतो आणि कोण काढून देतो अंधाराला? सूर्यप्रकाश. म्हणून तमसो माम ज्योतिर्गमय, देवा मला अंधारात कडून प्रकाशाकडे घेऊन जा. असतो माम सद्गमय, मला असत्याकडून तू सत्याकडे घेऊन जा. मृत्युर्माम अमृतम गमय, मला मृत्यूकडून अमरत्वाकडे घेऊन चल. अशी जी प्रार्थना करतो ना, हे तसं आहे. आता या ग्रंथामध्ये प्रयोजन कोणते ते सांगतो. फल, प्रयोजन म्हणजे फल. परमानंदरूप प्रा परमात्म्याची प्राप्ती करून घेणं, त्याचप्रमाणे अज्ञानमूलक जन्मादी अनर्थाची निवृत्ती करणे हे यातले प्रयोजन आहे. म्हणजे परमानंदरूप परमात्म्याची प्राप्ती, जे आनंदरूप परमात्मा आहे त्याची आपल्याला प्राप्ती, म्हणजे प्राप्ताचीच प्राप्ती. आणि आपल्या ठिकाणी जे अज्ञानमूलक जन्मादी अनर्थ आहे ना, अज्ञानामुळं जन्म आणि हाच अनर्थ आहे, तर या अनर्थाची निवृत्ती करणं हे याचं प्रयोजन, म्हणजे याचं फल आहे, म्हणजे नित्य निवृत्तीची निवृत्ती. आता गुळाच्या ठिकाणी कडूपणा आहे का?
नाही.
आणि त्याला गोड करायचं का?
नाही, गोडच आहे सोन्या.
म्हणजे आता गुळ काय गेला, आता तुम्हाला सांगतो सोप्या भाषेत, गुळ सद्गुरूकडे गेला आणि त्यांनी सांगितलं की हे गुरुदेव, माझ्या ठिकाणी असलेला कडूपणा घालवा आणि मला गोड करा. <laughs>